हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण सेरेमॅक्स सेरेलॅक करणार आहोत, ज्याच्यामध्ये खूप साऱ्या डाळी वगैरे मिक्स असतात, त्यावाला तो वाला सेरेलॅक करणार आहोत. आणि तो सेरेलॅक करताना त्याच्यामध्ये आपण भाज्या वगैरे ॲड करू शकतो. खूप सोपा आहे. चला तर मग आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जो पदार्थ आपण बनवणार आहोत त्याला सेरेलॅक किंवा सॅरेमॅक्ससुद्धा म्हणतात. आणि हा सेरेमॅक्स बनवण्यासाठी आपल्याला लागणारे इंग्रेडियंट्स आहेत अर्धी वाटी फुटाण्याची डाळ आणि मसूर डाळ अर्धी वाटी आणि 1 चम्मच तूर डाळ, 2 चम्मच मूग डाळ, 1 चम्मच उडीद डाळ, 4 काजू आणि 4 बदाम आणि अर्धी वाटी लागणार आहे आपल्याला मूग आणि 1 वाटी, थोडंसं कमी 1 वाटीला आपण तांदूळ घेतलेले आहेत. तर हे सगळे आपल्याला जिन्नस घ्यायचे आहे. आणि याच्यामध्ये मी आता तर नाही पण पुढे ॲड करणार आहे मखाना आणि 2 नंबर ॲड करणार आहे जिरं आणि 3 नंबर ओवा. हे 3 पदार्थ मी व्हिडिओमध्ये ॲड करणार आहे. पण एवढे आपल्याला इंग्रेडियंट्स लागणार आहे. आणि मी खारीकचे तुकडे करून ठेवलेले आहेत, जे की वाळत घातलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला हलकासा गोडवा यावा या सॅरामॅक्सला म्हणून मी ते वाळत घातलेले आहे उन्हामध्ये. तर आपल्याला सगळ्यात स्टार्टिंगला या ज्या डाळी आहेत ह्या डाळी आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत आणि कडक उन्हामध्ये वाळत घालायच्या आहेत. तर चला मग आता आपण फुटाण्याची डाळ आणि काजू बदाम काढून ठेवूया आणि मूग, मसुराची डाळ, तूर डाळ, मूग डाळ आणि उडीद डाळ आणि तांदूळ हे आपण धुवून घेऊन उन्हामध्ये वाळत घालूया. तांदूळ आणि बाकीच्या ज्या डाळी धुवायच्या होत्या त्या मी एकत्र करून घेतलेल्या आहेत आणि आता आपण ह्या धुवून घेऊया. ही जी डाळ आणि तांदूळ आहे ही मी 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि पाणी निथळून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे सुकवून घ्यायचं आहे. मी पुरण चाळणी घेतलेली आहे आणि पुरण चाळणीसुद्धा स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आपल्याला ह्या डाळी आता ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत, जेणेकरून याच्यामधलं पूर्ण पाणी निघून जाईल. पुरण चाळणीमध्ये पूर्ण घ्यायचं आणि असं असं करून पूर्ण पाणी निथळू द्यायचं आणि हे आपल्याला आता उन्हामध्ये कडकडीत उन्हात छान वाळून घ्यायचं आहे आणि नंतरच 2-3 तास ऊन द्यायची आहे याला आणि नंतर हे आपल्याला पुढची स्टेप करायची आहे नंतर. तर चला आता हे उन्हामध्ये वाळत घालूया.
कडकडीत उन्हामध्ये आता 2-3 तास हे वाळू देऊ, मगच पुढची स्टेप करू. चला, ही बघा आपण उन्हामध्ये डाळ वाळत घातली होती आणि खळखळ वाळलेली आहे डाळ. तुम्ही आवाज ऐकू शकता, खळखळ वाळलेली आहे. आता ही डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे आणि भाजताना आपल्याला याच्यामध्ये अर्धा चम्मचपेक्षाही कमी जिरं टाकायचं आहे आणि अर्धा चम्मचपेक्षाही कमी ओवा टाकायचा आहे. तर चला भाजून घेऊ. तर आपल्याला हे लो टू मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे आणि याच्यात कसलंच तूप वगैरे काहीच टाकायचं नाही. मी खूप जणांचं बघितलं की याच्यामध्ये तूप वगैरे टाकतात, पण काहीच आवश्यकता नसते तूप वगैरे टाकायची. जसं आहे तसंच भाजायचं आणि छान डाळी वगैरे फुलेपर्यंत भाजा. आणि काळजी घ्या की बाळाचं आहे तर जळलं वगैरे नाही पाहिजे, कारण जळलं तर त्याचा जळका जळका वास येईल बाळाला आणि बाळ मग ते सेरेमॅक्स खाईल नाही. तर चला भाजून घेऊया आणि मग नेक्स्ट स्टेप करूया. हे आता 70% भाजत आलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये मखाना ॲड करायचा आहे. मखानाही छान असा परतून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. याच्यामध्ये पण आपण मखाना ॲड केलेला आहे, कारण मखाण्यामध्ये खूप चांगले पोषक द्रव्य असतात, कॅल्शियम असते, म्हणून आपल्याला मखाना टाकायचाच टाकायचा आहे. आणि मखाना आता थोडासा आपण भाजून घेऊ, नंतर दुसरे इंग्रेडियंट्स टाकायचे आहेत आपल्याला. मी मखाने त्यामध्ये टाकले होते, पण मखाने व्यवस्थित भाजल्या नव्हते चालले, म्हणून मी डाळी इकडे काढून घेतल्या आणि आत्ता मखाने वेगळे भाजत आहे. तुम्ही सुद्धा अशी चूक करू नका, त्याच्यामध्ये टाकू नका, कारण मखाने हलके असल्यामुळे वरती तरंगतात आणि डाळी भारी असल्यामुळे डाळी खाली जातात. म्हणून अशा प्रकारे मखाने छान खसार होईपर्यंत भाजून घ्या. आता मखाने भाजून झालेले आहे. भाजून मखाने छान असे क्रिस्पी झालेले आहेत. ऐक, हात जळला माझा. क्रिस्पी झालेले आहेत मखाने, बघा तुम्ही बघू शकता. आता आपल्याला मखानांना काढून घ्यायचं आहे. थोडंसं भगरसर दळल्या गेलं आहे, आपल्याला आणखी थोडंसं बारीक पाहिजे. एक अशा प्रकारे आपल्याला बारीक छान असं दळून घ्यायचं आहे. बघा किती बारीक दळलं गेलेलं आहे. आणि हे आपलं होममेड सॅरामॅक्स सेरेलॅक तयार झालेलं आहे. इतका सुंदर, हा बघ ना तू, खूपच सुंदर स्ट्रक्चर आलेला आहे. स्मेल बघ किती सुंदर आली, खूपच छान है ना. येत आहे ना तिकडे पण खूपच छान. आपण ओवा आणि जिरं टाकलं त्याच्यामुळे खूप छान अशी स्मेल येत आहे. हा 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 हा, खूप छान. बाळाला टेस्टी लागलं म्हणजे झालं, कारण हे पौष्टिक तर बनलेलंच आहे. पण आता आपल्याला याच्यामध्ये आणखी हेल्दी बनवासाठी जे बनवताना आपल्याला हेल्दी बनवावं लागेल ते बनवताना मी आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूयात. चला तर हा होता आजचा आपला व्हिडिओ. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सेरेलॅक बनवून नाही दाखवला, पण हा सेरेलॅक 2, 3, 4 प्रकारे बनवला जातो आणि तो कशा प्रकारे बनवला जातो हा मी आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट नाही तर त्याच्यापेक्षा नेक्स्ट नेक्स्ट असं तुम्हाला दाखवीन. आणि त्याच्यामध्ये 3-4 प्रकारचे सेरेलॅक बनवतात, सगळे प्रकारचे मी सेरेलॅक तुम्हाला बनवून दाखवीन. हा सॅरामॅक्स खूप पौष्टिक आहे आणि तुम्ही तुमच्या बाळाला नक्की बनवा. हा मी रेफर करेन तुम्हाला की नक्की बनवा. 7 महिन्याच्या वरती बाळ असेल, 8 महिन्याच्या वरती असेल तर खूपच चांगली गोष्ट आहे. आणि डाळीचं प्रमाण मी जसं सांगितलं तसंच घ्या, जास्त प्रमाणात डाळी वगैरे घेऊ नका आणि थोडं थोडंच प्रमाणात करायचं अगदी, कारण लवकर संपलं पाहिजे. कारण शेवटी छोट्या बाळाचं आहे, त्याला जाळं वगैरे अळ्या वगैरे लागता कामा नये, म्हणून थोडं थोडंच क्वांटिटीमध्ये करायचं. आणि तुमच्या बाळाला जर आवडलं तर मला कमेंट्स करून नक्की कळवा कसं वाटलं तुम्हाला आजचा सॅरामॅक्स सेरेलॅक. तर हा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, चॅनलला असेच प्रेम देत राहा. Thank you, thanks for watching.